भाजपकडनं loksabha निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाची चौकशी होणार आहे. Nanded मधील पराभवाची चौकशी करण्याची जबाबदारी ही विखे पाटलांवरती सोपवण्यात आली आहे. विखे पाटलांच्या मुलाचाही पराभव झाला असल्यामुळे त्यांना चौकशी दिल्यानं आता आश्चर्य व्यक्त केलं जाते. Nanded मध्ये दशकभर राजकारणापासून दूर राहिलेल्या वसंत चव्हाणांनी भाजपचा पराभव केलेला होता. काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण भाजपमध्ये येऊन सुद्धा एकोणसाठ एकोणसाठ हजारांनी हा पराभव झालेला होता. आता Nanded पराभवाची चौकशी स्वतःचा नगर मतदारसंघ राखू न शकलेले विखे करणार असल्यामुळे वादाची शक्यता अर्थातच निर्माण झालेली आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहे. शिवाजी, भाजपकडनं आता चौकशी केली जाते, मात्र या चौकशीवरच प्रश्न उपस्थित व्हावेत अशी सगळी माहिती आहे, कारण vikhepatil या सगळ्याची चौकशी करणार आहेत, जे जवळ ज्यांचाच मतदारसंघ त्यांना राखता आला नाहीये, ज्यांचा गड त्यांना राखता आला नाहीये.
तर उत्तरमध्ये आपल्याला त्यांची सामर्थ्य, शक्ती, राजकीय शक्ती पाहायला मिळते, दक्षिणेमध्ये नव्हती.
हम्म हम्म
मात्र दक्षिणेमध्ये गेल्या वेळेस त्यांचा जो मुलगा आहे सुजय विखे हे निवडून आले होते आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी तिकीट देण्यात आलं होतं. मात्र त्यांच्या विरोधात मोठी नाराजी होती. विखे पाटलांनी राजधानी दिल्लीमध्ये थेट येऊन तिकीट घेतलं होतं आणि तीस ते पस्तीस हजारांनी त्यांचा पराभव झालेला आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर आपण पाहिलं तर विखे पाटलांचा असो किंवा खास करून काँग्रेसमधून आलेले अशोक चव्हाण असो, आता या दोघांचंही एकमेकांबद्दल अगोदर चांगलं राहिलेलं आहे असं आपल्याला आतापर्यंत पाहायला मिळतं, भलेही ते वेगवेगळ्या पक्षामध्ये असले तरी. त्यामुळं अशोक चव्हाण यांना यांच्या Nanded मतदारसंघामध्ये त्यांच्याकडे जबाबदारी दिलेली असली तरीही vikhepatil काय नक्की रिपोर्ट देतात हे महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपने भाजपच्या सर्व नेत्यांनी जरी असं सांगितलं जात असलं की
बरोबर, भाजपकडनं चौकशी तर सुरू झालेली आहे शिवाजी, मात्र आता या चौकशीमधनं नेमकं काय निष्पन्न होतं हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.